नमस्कार मित्रांनो, netbhetच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी सलील चौधरी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत फेसबुकमध्ये आपण जे व्हिडिओ बघतो ते व्हिडिओ डाउनलोड कसे करायचे याबद्दल, आणि आपण हे डाउनलोड करणार आहोत आपल्या अँड्रॉइड मोबाईल फोनवर. चला तर मग आपण आपल्या मोबाईल स्क्रीनमध्ये जाऊया आणि बघूया फेसबुक मधील व्हिडीओ आपण डाउनलोड कसे करू शकतो ते. सर्वप्रथम मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जाऊया. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर आपण एक ॲप इन्स्टॉल करणार आहोत, ते सर्च करूया. त्या ॲपचं नाव आहे my video downloader for Facebook. हे बघा, इथे मी ते सर्च केलेलं आहे ऑलरेडी, आणि यामध्ये हे जे पहिलं ॲप आहे ते ॲप आता मी इन्स्टॉल करत आहे. हे फ्री ॲप आहे, यामध्ये काही जाहिराती दिसतात, परंतु पाच एम बीचं अतिशय छोटंसं आणि सेफ ॲप्लिकेशन आहे. ते आता आपण इन्स्टॉल करूया. ॲप इन्स्टॉल झालेलं आहे. आता मी ॲप ओपन करतो. ओपन केल्यानंतर आपल्याला फेसबुकमध्ये लॉग इन करण्यासंबंधी विचारलं जाईल, तर आपण लॉग इन करूया. हे पहा, इथे आपला फेसबुक ईमेल I D देऊन आणि पासवर्ड देऊन लॉग इन करूया आपण. इथे मी माझा ईमेल I D आणि पासवर्ड दिलेला आहे. आता लॉग इन करतो. लॉग इन केल्यानंतर इथे फेसबुकची नवीन लॉग इन सिस्टम आहे, त्याबद्दल माहिती देण्यात येईल, परंतु सध्या आपण त्याकडे लक्ष नको देऊया. आपण याला टर्न ऑफ करूया. त्यानंतर आपण फेसबुकमध्ये लॉग इन केले जाऊ. फेसबुकमध्ये गेल्यानंतर आता व्हिडिओ कसा डाउनलोड करायचा ते आपण बघूया. हे पहा, इथे मी हा एक कोका कोलाचा व्हिडिओ शोधलेला आहे आणि हा व्हिडिओ आता आपण डाउनलोड करून बघूया. त्यासाठी फक्त आपल्याला एवढं करायचं, या व्हिडिओवर टच करायचं आणि त्यानंतर आपल्याला डाउनलोडचा ऑप्शन देण्यात येईल, त्यावर पुन्हा टच करूया आणि आता आपला व्हिडिओ डाउनलोड सुरू झालेला आहे. खाली डाउनलोडची प्रोग्रेस दिसेल. क्विकली हा व्हिडिओ डाउनलोड होतो आहे. आता हा व्हिडिओ आपल्या मोबाईल फोनवर डाउनलोड झालेला आहे. तो कुठे डाउनलोड झाला आहे हे पाहण्यासाठी आपण जाऊया गॅलरीमध्ये. गॅलरीवर मी टच करतो आणि इथे बघा आपल्याला एक फेसबुक नावाचा एक फोल्डर बनलेला दिसेल आणि त्या फोल्डरमध्ये आपण नुकताच डाउनलोड केलेला व्हिडिओ आहे. हा बघा, हा कोको कोलाचा व्हिडिओ आपण डाउनलोड केला होता आणि तो आता इथे प्ले होत आहे.
याला मी पॉज करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक छोटंसं सोपं ॲप्लिकेशन वापरून आपण फेसबुकमध्ये आपण बघत असलेले व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेऊ शकतो. मला खात्री आहे हे ट्रिक तुम्हाला आवडली असेल आणि याचा तुम्हाला जरूर फायदा होईल. धन्यवाद. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती, जास्तीत जास्त माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.